त्याच्या संदर्भात मोठी
नाही, काय आहे, राजकारणाची एक महाराष्ट्रात सुसंस्कृत राजकारण म्हणून ओळखलं जायचं. राजकारणाची टीका करण्याची एक पातळी असते, पण गेल्या काही वर्षापासून भाजपच्या काही लोकांनी, महायुतीच्या लोकांनी टीका करण्याची पातळी जाणीवपूर्वक मी एवढ्यासाठी म्हणतो की ते करण्याचा प्रयत्न करतात. एखाद्या नेत्याला टार्गेट करायचं आणि त्याच्यावर टीका करायची अशा प्रकारचा प्रयत्न करतात. खरं म्हटलं तर त्यात काही लोक गेल्या काही, आता काल मुन्ना महाडिकांनी सांगितलं, जर त्या ठिकाणी कोण सभेला गेलं त्यांची फोटो काढा, पुढच्या वेळेला त्यांच्याकडं आपण बघून घेऊ. ही दमबाजीची भाषा झाली. सदाभाऊ खोतांनी सांगितलं की पवारसाहेबांवर टीका केली की महाराष्ट्राचा चेहरा तुमच्या चेहऱ्यासारखा करायचा का? म्हणजे त्यांना वाटलं पाहिजे की ज्या माणसाच्या मध्ये महाराष्ट्राची निर्मिती करण्याची, महाराष्ट्र प्रगती नेण्याची क्षमता आहे, ज्या माणसाने आपलं 50 वर्षाचं योगदान महाराष्ट्रात दिलं, त्यांनी काय दिलं काल? काल जुम्मा जुम्मा कोणाच्या पक्ष फोडून सत्तेवर आलेल्या लोकांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये. पण काय केलं त्यांनी टीका? आणि टीका करताना त्यांना कळलं पाहिजे त्या माणसात एवढी ताकद आहे ना, ते सरकार उलटून टाकण्याची ताकद त्या माणसामध्ये आहे. ज्याने मृत्यूला सुद्धा थांबवलं, तू थांब आता. त्यांनी महाराष्ट्रामध्ये कॅन्सरसारखा असलेल्या आजाराला थांबवण्याचं जगातलं एकमेव उदाहरण आहे आणि त्याचं नाव आहे शरद पवार. त्यामुळे ते टीका करणाऱ्यांनी टीका करून द्या, जेवढे टीका करतील तेवढा महाराष्ट्र पेटून उठेल.
एका बाजूला लाडकी बहीण योजनेचं कौतुक केलं जातंय, पण दुसऱ्या बाजूला खेलो रम्मी खेलो प्रत्येक घरामध्ये पोहोचलेलं आहे.
नाही, आता खेलो रम्मी खेलो हा आता सगळं घराघरात व्हिडिओ मार्गे, मोबाईल मार्गे खेळायचा प्रयत्न. काही लोकांची घरं उद्ध्वस्त झाली. आता सगळीकडे असा जुगारच चाललाय, राजकारणापासून सगळीकडे जुगारच करण्याचा प्रयत्न आहे. आणि सामान्य लोकांसाठी काय, सगळं सरकार केंद्रातलं राज्यातलं उद्योगपतीच्या माध्यमातून काम करतंय, व्यावसायिकतेने काम करतंय, जनतेला हळूहळू करून आलंय. समाजामध्ये तेढ निर्माण करायची आणि त्यातून आपला फायदा कसा करायचा आणि कसा व्यवसाय करायचा हे आपल्या महाराष्ट्र जनतेला पण कळलेलं आहे. महाराष्ट्रातले किती भूखंड आता गेले, कोणाकडे गेले, कोणी घेतले, कसे घेतले, किती अधिकाराचा वापर झाला. धारावी अशीच गेली नाही. धारावीचं पहिलं तर टेंडर कोणी रद्द केले, ते कसं झालं, कोणाच्या दबावाखाली झालं, एअरपोर्टची कामं गेली, एअरपोर्ट कसे गेले, कोणाच्या दबावाखाली गेले, अनेक उदाहरणं आहेत.
सर, महेश शिंदेंनी काल आपल्या प्रचार सभेच्या एका ह्याच्यामध्ये भावी खोऱ्याचं 2 TMC पाणी होतं, ते तुम्ही जलसंपदा कृष्णा खोऱ्याचे अध्यक्ष असताना निष्कर्ष ठरला का कोरेगावला देण्यासाठी शेतकऱ्यांना, अशी टीका केलेली आहे.
महेश शिंदे हा खोटं बोलणारा माणूस आहे आणि विकृत मनोवृत्तीचा आहे. ज्याला फक्त वाईट कसं करायचं ते आणि खोटं कसं बोलायचं तेच कळतं.
ते जलसंपदा मंत्री असताना मी काय केलं त्याचा त्याने अभ्यास करावा. आता त्या 2 TMCचा टुमणं नाचवतायत. राज्य सरकारच्या कॅबिनेटने निर्णय घेतला, मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, ते पाणी जे धोममधलं काढून त्या ठिकाणी दिलेलं आहे, ह्या सातारा जिल्ह्यातला पाणी वाटपाचा अधिकार किंवा महाराष्ट्रातला पाणी वाटपाचा अधिकार मुख्यमंत्र्याला आहे. तो देताना निवडणुकीसाठी, फक्त निवडणुकीसाठी आपल्या आमदारांना खुश करण्यासाठी महायुतीच्या लोकांनी नो प्लान, मी आज जबाबदारीने बोलतो, कुठलाही प्लान नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, फक्त GR काढत बसले. आचारसंहिता व्हायच्या अगोदर 2 दिवस GR निघतो आणि कुठं कुठं पाणी देत आहे. भाडळखोऱ्याला पाणी, वसना वांगणाचं पाणी भाडळ्याच्या वेशीपर्यंत मी नेलेलं आहे. त्यांना काय माहिती आहे? पण एक काय अभ्यास नाही, इकडून पाणी देतो तिथून लिफ्टने उचलतो. जे कटापूरची योजना 4 मही आहे हो, आणि या 4 मही योजनेमधून अख्ख्या सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि सातारा जिल्ह्यातल्या सगळीकडे पाणी देऊन टाकताय. लोकांना एवढं साधं, लोकांना एवढं खोटं बोलण्याचं काम करू नये मला वाटतं. आणि झालं, सरकार बदलल्यानंतर त्याचा ऑपरेशन होईल ना, त्यावेळेला कोण अधिकारी कसे चुकीचे आदेश काढले, काय काढले, सगळं होईल. सत्य परिस्थिती लोकांना येईल. पण आता काय झालंय, सत्य सांगायचो कोणी? चंद्रचूडनी सांगितलं निवृत्त व्हायच्या अगोदर, न्यायदेवतेच्या डोळ्यावर पट्टी होती ती काढली आणि न्यायदेवता उघडी आहे म्हणून दाखवली. आता बघू काय होतंय ते.
आणि साहेब, एक शेवटचा प्रश्न की महेश शिंदे वारंवार आपल्या प्रचार करतात, तुम्ही भूमिपुत्र आहेत, तुम्ही आलेला बाहेरून आला असं असं बोललं जातं.
आहे त्याच्याकडे विषय काय राहिलेला नाही. एक तर चोरीचा मामला हळूहळू. आता तुम्हाला मी खरं सांगतो, भूमिपुत्राची व्याख्या काय हो? या सातारा जिल्ह्यातला भूमिपुत्र मुंबईला जेव्हा असतो, नवी मुंबईला असतो, पुण्याला असतो, नाशिकला असतो, तिथं त्या भूमिपुत्राचं रक्षण Shashikant Shinde करतो. आणि भूमिपुत्र म्हणजे इथं 3 तालुक्याचा मतदारसंघ, सातारा, कोरेगाव, खटाव. नक्की भूमिपुत्र कुठला? मग ते खटावचे आहेत तर मग भूमिपुत्र कोरेगावचे होऊ शकतात का? आम्ही कोरेगावला राहायला आलेलो आहे. भूमिपुत्राची व्याख्या करायची, महाराष्ट्राच्या बाहेरचा असेल तर. आता हे महाराष्ट्राच्या बाहेरचे ब्राझीलवरून आले, कसे भूमिपुत्र झाले? अवघड आहे. आणि आता सगळीकडे हेडलाईन भूमिपुत्र. आणि भूमिपुत्रांना काय केलं? भूमिपुत्राने भूमिपुत्रातल्या लोकांवर दबाव टाकायचा, सत्तेचा माज दाखवायचा. हा भूमिपुत्र नाही, कुपुत्र आहे.
या प्रचारामध्ये आपण भाड्याने घेऊन प्रचार करत असाल
हे माणसं भाड्याने असेल तर सांगावं,
त्यांच्याकडून बोला.
मी एकटाच फिरतो, माणसं आपोआप गोळा होतात, त्यांना नाईलाज आणून सगळ्या मतदारसंघातली लोक आणून फिरावं लागतं. हा त्यांचा अपयश आहे. भाड्याने कुठली भाड्याने आणली? आता उद्या सुद्धा माझी मेळावा आहे पवार साहेबांचा. आता एका दुसरा प्रेमाने येतो. शशिकांत शिंदेची व्याप्ती फार मोठी आहे, महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रावर माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आहे. एखादा प्रेमाने आला तर तो काय भाड्याने आणला?
आता आहे 16 तारखेला सभा, तेव्हा जो लोक उत्स्फूर्तपणे किती येतात बघा. आणि ते भाड्याने म्हणजे माणसं काय स्वतः एक तर वाईट सवय लावली, पैशाची एवढी मस्ती आहे, एवढी गुरमी आहे, सत्तेची एवढी गुरमी आहे. कालपर्यंत कारवाया चालू आहेत, कालपर्यंत. आणि एवढ्या पैशाच्या गुरमीमध्ये ते भाड्याने माणसं आणावं लागतात त्यांना. सभेला किती रुपयांनी माणसं आणली दाखवू का, आणून उभी करू का? आम्ही नाही तसं करत, आम्ही सरळ येतो.